हाय, नमस्कार. तर बघा किती गरम होते. थंडीचे टायमिंग आहे तरी पण एवढा गरम होते. फॅन खाली बसते, खूपच गरम होते. तर व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे, व्हिडिओ काढणार नव्हते आता, तर व्हिडिओ काढणार नव्हते. व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की एक लेडीज आहे का जेंट्स आहे ते मला काय माहीत नाही बरं का, पण त्याने अशी कमेंट केली आहे की मी पुण्याला असताना जे व्हिडिओ टाकले ते व्हिडिओच्या व्हिडिओच्या खाली कमेंट आहे की हॉटेलवर राहते, एकटी तर राहत नसेल, कोणाला तरी घेऊन राहते. हो, कोणाला तरी घेऊन राहते, राहत होते ना, माझ्या दोन मुलांना घेऊन राहत होते. अरे कोणाला तरी घेऊन राहिले ना तरी पण तसेच बोलाल, आणि नाही कोणाला घेऊन राहिले तरी पण तसेच बोलाल. तुमची दोन तोंडी, दोन तोंडी आहेत तुम्ही, दू तोंडे, दोन तोंडाने बोलणारी आहेत, समजलं ना. मला काय त्याचं तुमच्याजवळ काय घेणं देणं पडलं नाही. तुम्हाला काय कुत्र्यासारखं बोलायचं ना, भकायचं ना, तर भुकू भुकू शकता. मी तुमच्याकडे लक्ष देत नाही असल्या कुत्र्यांकडे बरं का, एवढं लक्षात ठेवा. भुकणाऱ्या कुत्र्यांकडे लक्ष देत नसते मी, ते माझं मला माहिती आहे. मला बाकीच्यांचं काय घेणं देणं पडलं नाही आहे. राहू दे रे, नको करू काय. बाकीच्यांचं मला काही घेणं देणं पडलं नाही. काय असं केलं तरी असं बोलणार आणि असं झालं तरी असं बोलणारच, लोक बोलणारच आहेत, दोन्ही तोंडाने बोलणार आहेत. मला काही फरक पडत नाही, माझं मला माहिती आहे, तुम्हाला कोणाला माहिती आहे का? नाही ना. त्यामुळे तुमच्या कुणाच्या बोलण्याने मला फरक पडत नाही, तुम्हाला आधीच सांगते. तुमच्या घरच्यांना पण तुम्ही असे शब्द वापरत असाल, तुमच्या श तुमच्या घरच्यांना पण तुम्ही असंच बोलत असाल असंच मला वाटतंय. तुमच्या घरातून तुम्हाला संस्कार कमी आहेत, चांगले संस्कार दिले नाही आहेत. एखाद्या लेडीजला सपोर्ट करायचं, साथ द्यायची का वाईट बोलायचं हेच तुम्हाला शिकवलेलं आहे बरं का. आणि मी कशी आहे काय आहे ते माझं मला माहिती आहे. मला दुसऱ्यांच्या बोलण्याने काही क- हे होत नाही आहे, समजलं. मित्र मैत्री मित्र मै मैत्रिणींकडे जाण्यापेक्षा, नातेगोत्यांकडे जाण्यापेक्षा मला हॉटेलवर राहायला आवडलं. काय उद्या मैत्री मित्र नाती गोती चुलते चुलती मावशा माम्या काका हे सगळं काढून दाखवतील उद्या काय झालं तरी. हॉटेलवर चार पैसे गेले माझे, पण तिथं तर कोण काढून दाखवणार नाही ना की आली राहिली इथं, हां तिथं राहिली, बाहेरचं खाल्लं. पण नात्या गोगा गोत्यांक राहिली असते तर काढून दाखवलं असतं ते. उद्या काय झालं तरी काढून दाखवतात नात्या गोत्यातले लोक, मैत्री मित्र सगळी काढून दाखवतात. कोण कुणाचं नसतं. माझी वेळ होती तशी मी घालवली.
वेळ प्रत्येकावर येत असते. ही वेळ तुमच्यावरती किंवा तुमच्या मुलांवरती येईल ना तेव्हा तुम्हाला कळेल. मी तुम्हाला असंच बोलणार आता. ज्या अर्थी जर तुम्ही दुसऱ्याची दुसऱ्या व्यक्तीची किंमत तुम्हाला कळत नाही. मग मला व्हिडिओ काढायचा मूडच नव्हता, कारण की माझी तब्येत पण ठीक नाही आहे, तब्येत बिघडली आहे, तरी पण म्हटलं चला एक व्हिडिओ काढूया म्हणून व्हिडिओ काढला मी. नाही तर व्हिडिओ काढायचे काही मला आता ही नाही इंटरेस्ट नव्हता आज. आज मी म्हणत होते नाही काढायचा व्हिडिओ म्हणून, पण म्हटलं चला. <coughs> एक तर माझी पोरगी पण आजारी आहे, माझी डावीकडनं किडनीची साईड पण दुखते, तब्येत पण माझी बरोबर नाही आहे. अशी खोकली तरी हा भाग पूर्ण दुखते माझा. तुम्हाला कोणाला सांगून कळणार नाही. तुम्हाला कसं आवाज बसला तरी तुम्हाला खोटं वाटतंय. तुम्ही माणसात का जनावरात ते मला माहीत नाही आधी, बरं का. मी तुम्हाला असंच हा शब्द वापरते, तुम्ही माणसात का जनावर आहेत. जनावरांना तरी कीव येते, जनावरांना जरी माया लावली ना तरी जवळ येतात ते मायेने, समजलं का. पण तुमच्यासारखी नालायक लोक ना दहा तोंडाने बोलणारे आहेत, अजिबात त्यांना अक्कल नाही कसं बोलायचं की. तर तुम्ही म्हणा असं माणसं आहे का जनावर आहेत, असं का भाषा वापरते. तर त्या दिवशी माझ्या मुलीला लागलं तरी पण वाईट कमेंट येत होत्या. एवढं माझ्या मुलीला लागले, टाके पडत होत, टाके पडायला आले तरी पण लागलं, हे आले. प्रत्येकावरती प्रत्येकावरती वेळ येते, काय ते सांगून येत नसते वेळ. आम्ही काय मुद्दाम मुलीला ढकललं नाही आणि कुठले आईबाप ढकलू शकत नाही. काय लागलं खेळता खेळता ती पडली लागलं, आपण एवढं पण काय बारीक सुरीक लक्ष दिलं तरी पण ते होणारी गोष्ट चुकत नसते. ते माहिती आहे नरसिंह नरसिंहाची गोष्ट, आत नाही बाहेर नाही, रात्री नाही दिवसा नाही, शेवटी कुठं चुकला तो ना, काय बोलता ना, मध्येच मारलं की नाही त्याला उंबरठ्यात घेऊन, तसं असतं. होणारी गोष्ट चुकत नसते. हां, तर तुम्हाला माणसात का जनावरात, तुम्हाला एवढा जर माणूस आजारी आहे, तब्येत ठीक नाही, माणसाच्या पाठीमागे एवढे व्याप आहेत, काय आहेत काय नाही, तरी तुम्ही नर नालायकांसारख्या अशा घाणेरड्या गोष्टी बोलता आणि घाणेरडे करता, शब्द वापरता. गू दिला तर खाल का तुम्हाला? नाही ना. हां, बेवडे पिऊन पण काय पण कमेंट करता. अरे तुमच्या घरच्यांना बोलाल का असं? घरी जाता बरोबर ना, घराच्या बाहेर तर जात नाही ना, दुसऱ्याचा दरवाजा वाजवायला जात नाही ना, स्वतःचा दरवाजा वाजवता ना. हां, अरे नालायकानो, एका लेडीची किंमत करा. दोन लेकरं म्हणजे मी बिना लेकरांना घेऊन फिरत नाहीये कुणाबरोबर. आधी बिना लेकरांना घेऊन फिरले असते ना तर किती बोलला असतात कुत्र्यानो की लेकरांना मठ्ठ्यात टाकला नाही, दुसऱ्यांच्या दरवाजाने फिरते, मुलांना घेऊन फिरते. अभिमान आहे माझं मला की मी संघर्ष करते ना, मी माझ्या मुलांना घेऊन संघर्ष करते सगळ्या गोष्टीचा. मी माझ्या मुलांना टाक इथं टाकले आणि मी निघून नाही गेली पुण्याला. काय मुलांना घेऊन स्वतःला ओझं झालं, मी स्वतः त्रास करते, मी स्वतः सहन करते, पण माझ्या मुलांना घेऊन बरोबरच फिरते. आणि शेवटपर्यंत जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत माझ्या मुलांना मी जवळच घेऊन ठेवणार राहणार आहे. समजलं ना? कधी अंतर देणार नाही त्यांना. तुमच्या कुणाच्या भुकण्याने मला काय फरक पडत नाही, एवढं लक्षात ठेवा. माझी मुलं माझं सर्वस्व आहे.
तुम्ही शिकवू नका मला. आणि हॉटेलवर राहिली, हॉटेलवर राहिली, माझा मुलगा दहा वर्षाचा आहे. काय नवरा आहे मला, नवरा नवऱ्याला अजून टाकलं नाही, नवऱ्याला मला सोडलं नाही, मीच नवऱ्याला सोडलं नाही आहे. समजलं का? नीट भाषा वापरायची, भाषा नीट वापरायची. जर ही तुम्ही तू तू मला वाटतं तू बोलणार आहेस ना, तू तर सतरा जणांना घेऊन लेडीज आहेस का पुरुष आहेस काय माहीत नाही, सतरा जणांना घेऊन झोपत असेल किंवा सतरा जणांना घेऊन झोपत असेल, तशी तुम्हाला सवय असेल. काय आम्ही एखाद्याला जीव लावलं ना तशी प्रत्येकाला जीव लावत असतो. काय आणि एक रुपया ज्याच्याकडे नसताना जीव लावतो ना तो खरा जीव लावतो. आणि जे पैशासाठी शारीरिक सुखासाठी जातात ना ह्याला सोडून त्याला सोडून, ते जीव लावणार नसतात, ते वासना असते त्यांची. समजलं काय? मी जीव लावलंय शारीरिक सुखासाठी का वासनेसाठी कुणाला काय जवळ केली नाही आतापर्यंत, करणार पण नाही. तसली मला सवय नाही आहे. नवरा आहे माझा, समजलं काय? माझ्या मुलीचा बाप आहे, नवरा आहे माझा तो. नीट बोलायचं, नीट ठीक करायचं. याला घेऊन राहते का आणि त्याला घेऊन राहते का? तू बघायला तुम्ही बघायला आला होतात का? नाही ना. तुम्ही जे धंदे करता म्हणून दुसऱ्यांना बोलता का? कावी झालेल्या माणसाला अख्खं जग पिवळं दिसतं. स्वतःवरून जगाची परीक्षा घेता का तुम्ही? जे वाईट कमेंट करता ना तुम्ही सगळ्यांनी, ते स्वतःवरून जगाची परीक्षा घेतात. त्या मला नाही कमेंट करत तुम्ही, ते तुम्हाला कमेंट करतात. जेव्हा तुम्ही कमेंट करता ना, तुमचीच लोकं जी बघतील ना जेव्हा ते कमेंट, तेव्हा तुमचीच लोकं तुमच्यावर थूक थू थू करतील, थू थू करतील. मला नाही करणार थू थू, कारण की माझा व्हिडिओ रिअलमध्ये आहे. बघत असते सर्वजण मी काय रिअलमध्ये दाखवते व्हिडिओ ते. काय मी एवढं काय वाईट वाकडं व्हिडिओ दाखवत नाही का, काय वाईट वंगाळ करत नाही आहे चाले वगैरे घाणेरडे की ते व्हिडिओ दाखवते. ज्या दिवशी तुमचेच लोकं बघतील ना तुमचे हे कमेंट वगैरे, माझे व्हिडिओ व्हायरल आहेत, ज्या दिवशी तुमचेच व्हिडिओ कमेंट बघतील ना लोकं, तेव्हा तुम्हाला हसतील. अरे दोन मिनटं लागणार ना तुम्हाला शोधायला. तुम्ही महामूर्ख आहात की तुम्हाला एवढं कळत नाही. माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करताना त्यावेळेस तुम्ही सापडायला वेळ लागणार नाही. स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेऊ नका, एवढं सांगते. काय तुम्ही जसं वाईट आहात ना तसं माझं मन वाईट नाही आहे. तुम्ही मी जर पुढचं पाऊल उचललं तर तुम्ही स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घ्याल, एवढं सांगते. तुम्हाला बोलायचं आहे ना चांगलं बोला, वाईट बोलायचं तुम्हाला तोंड दिलं आहे का देवाने? चांगलं बोलायसाठी तोंड दिलं आहे. ज्या दिवशी तोंड बंद होईल ना तर त्याचा पप्पा पण करता येणार नाही तुम्हाला, लक्षात ठेवा. आणि व्हिडिओच्या खाली कमेंट असते ना त्यावेळेस घरापर्यंत ॲड्रेस सापडलेला असतो तुमचा, माहिती आहे का? घरापर्यंत सापडाल तुम्ही, जिथं कुठे राहताय ना तो ॲड्रेस येईल, कुणालाही विचारा. असं दोघा ठिकाणी स्वतःचे हे चॅनल डिलीट मारलेले आहेत का तर व्हिडिओच्या खाली कमेंट केले आहेत माझ्या.
स्वतःच्या घरापर्यंत इज्जत येईल. माझं सोडा, मी व्हिडिओ टाकते, मी काय वाईट व्हिडिओ नाही टाकत. आमच्या दोघांचे आहेत, मी माझ्या पर्सनल लाईफचे व्हिडिओ टाकते, दुसरं कोणाचे व्हिडिओ टाकत नाही मी. आणि वाईट व्हिडिओ नाही टाकत आहे काहीच, की कोणतरी मग बसलाय आणि त्याला व्हिडिओ केले. व्हिडिओ केले कुणाला घेऊन तरी काय माझं कुण वाकडं करू शकत नाही. व्हिडिओ करण्यासाठी कुणालाही घेऊ शकतो, पण मला मी कुणाला घेतलं पण नाही आतापर्यंत, घेणार पण नाही व्हिडिओ करायला. तर शब्द वापरताना मला तरी शब्द वापरताना नीट वापरायचा, नीट कमेंट करायच्या. मी प्रत्येकाला माझ्या माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट येतात ना, मी प्रत्येकाला रिप्लाय देते, प्रत्येकाला रिप्लाय देते. असे बरेच जण आहेत. पाठवू का तुमच्या बायका पोरांजवळ, पाठवू का? एवढी जर तुम्हाला खाज आहे आणि शारीरिक शरीर म्हणजे एक शरीर म्हणजे तुम्हाला काय वाटलं, खेळणं वाटलं का? आणि एक बाई म्हणजे खेळणं वाटलं का रे? खेळ सगळ्या बायका सारख्या नसतात, हातापायाचे बोटं सारखे नसतात, लक्षात ठेवा. काय मला कमवायचं ना, माझ्या कष्टाचं कमवायचं आहे, कुणाच्या हरामचं नको. मला माहिती आहे कष्टाचं पुरत नाही तर हरामचं काय पुरायचं, समजलं का? लोक कष्ट मरीमर कर आयुष्यभर कष्ट करता याला पुरत नाही, तर हरामचं काय चार दिवस ते पण पुर, हरामचं काय पुरणार? मी माझ्या जिद्दीने, माझ्या हिमतीवर मी पुढे जायचं आहे मला. आणि मी काय अशी लेचीपेची नाही आहे, मी वांजोटी नाही आहे. मला दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी देवाने दिला नाही चांगली, की कुणाच्या दरवाजात आतापर्यंत गेली नाही. आईच्या, भावाच्या, कुणाच्या कुणाच्याच नात्यातल्या गोतींचा दरवाजा जाणार नाही. तुमच्या दरवा तुमच्याकडे येईन का हात पसरायला? मी येईन का? माझ्या सख्यांच्या गेली नाही कधी. हॉटेल कुणाला घेऊन राहते, एकटी राहते का? लाज वाटले का तुम्हाला बोलायला? लाज. अरे मी जर व्हिडिओच टाकला नाही असं हॉटेलवरती बसून आणि बोललेच नसते हॉटेलचं प्रकरण, तर तुम्हाला काय कळलं असं रे? बिंडोक कुठले, कळतं का तुम्हाला जरा तरी? बिंडोकासारखे बोलता तर. हां, मी बोललेच नसते, हॉटेलचा व्हिडिओ टाकला नसता, तुम्हाला काय कळलं असतं रे? अरे खरं सांगते म्हणून तुमच्या तुमच्यात हे होतं का, तुमचं खूप तो काय जास्त डोळे, हां, दृष्टीने ठेवा म्हणजे सृष्टी बदलेल. तुमची दृष्टी घाणेरडी आहे ना, बघण्याची दृष्टिकोन, म्हणून पूर्ण जग तुम्हाला वाईट दिसतं. तुम्ही वाईट आहात, तुमची नजर वाईट आहे म्हणून तुम्हाला जग वाईट दिसतं. तुम्ही जर त्या दिवशी चांगली तुमची दृष्टी बदलाल ना, त्या दिवशी जग पण तुम्हाला चांगलं दिसेल. अरे प्रत्येक लेडीजला बहिणीच्या ना नजरेने बघा, प्रत्येक लेडीजला आदराने बघा, नक्कीच चांगलं होईल तुमचं. पण तुम्ही दुसऱ्याचं वाईट कराल ना, तर तुम्हाला दुसरा कुठेतरी खड्डा खोदलेलाच असतं, लक्षात ठेवा. आम्ही कधी कुणाचं वाईट नाही केलं आहे आणि मी कुणाचं वाईट चितलं नाही, पण तुम्ही मला बोलायला लावताय. कोणी वाईट नसतं, तुमच्यासारखी लोक वाईट व्हायला भाग पाडतात.
काय बोलावं काय नाही. हां, थोडी मर्यादा ठेवा की. मर्यादा काय एवढे ओलांडताय तुम्ही? तुम्ही पण एक माणसंच आहात ना. कमेंट करता म्हणून कोण जनावर आहात का? हां, मन आहेत का ना तुम्हाला? का दगडाचं कालीज आहे तुमचं? या असल्या कमेंट करता ते दगडाचं कालीज आहे का तुमचा? हां, अरे कोणी तर राहायला नाही आलंय. अहंकार कशाचा तुम्हाला? जायचं चार लोकांच्या खांद्यावरनं. हां, येताना बोंगळा येतो, जाताना पण बोंगळाच जायचंय. अहंकार कशाचा ते तरी सांगा की. कशाचा अहंकार तुम्हाला? हां, अरे चार खांदे द्यायला कोण नाही आला ना तिथंच पडून राहाल. गर्व कशाचा गर्व आहे तुम्हाला? हे माझं ते माझं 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 भ्रांतीचं ओझं काय नसतं. तुम्ही किती कमवा इथंच राहणार आहे. अरे कमवलात ना चार शब्द प्रेमाचे, चार माणसं कमवा. काय हेच लाख मोलाचे असतात, ती कधी उपयोगी येतात ना सांगता येणार नाही. रस्त्यावरचा भिकारी जरा त्याला तरी जोडलं ना, वेळेला पडलाच ना रस्त्यावर तरी तो भिकारी जवळ धावत धावत, तो पण कधी उपयोगी येईल ना देवाच्या रूपात ते कळणार नाही. एवढं लक्षात ठेवा. जाणीव ठेवा माणसाची, जाणीव विसरताय. चांगला सपोर्ट नाही करायचं तर नाही करायचं. अरे तुम्ही जे असं वाईट बोलता ना, उद्या तुमच्याच लेकरांना, तुमच्या मुलाबालांना, तुमच्या बायका पोरांना, तुमच्या बहिणींना, भाईला, बा बायकोला कोण वाईट बोलेल त्या दिवशी तुम्हाला चालेल का? चालेल का? आणि आम्ही जर तुम्हाला घे बोलले तर चालेल का? म्हणजे तुम्हीच वाईट बोलायचं आणि तुम्हीच वाईट कमेंट करायच्या. तुम्ही काय आम्हाला देणे घे देणेकरी आहेत का आमचं? आम आम्ही काय तुमचे देणेकरी आहे का? का तुम्ही आमचे देणेकरी आहेत ते तरी सांगा की. का तुमच्या मी पाच पन्नास खाल्ले? आत्तापर्यंत तरी मला आठवत नाही की मी कोणाचे पाच पन्नास खाल्ले म्हणून. हां, एक रुपया कधी दुकानदाराचा बुडवला नाही आतापर्यंत. काय बोलावं काय नाही, थोडं तरी आहे का तुम्हाला भान? हां, भानावर राहून कमेंट करा. उचलली जीभ आणि लावली टाळाला. ह्याला घेऊन राहते आणि त्याला घेऊन राहते. तुम्हाला बरं वाईटच सुचतात गोष्टी बोलायला, चांगल्या काहीच कळत नाही बोलायचं, काय चांगलं बोलायचं. काय झालं? ये इकडं खाली बस. हे बघा, हिला एवढं लागलंय, बघू शकता. उठ, आज पाच सहा दिवस झाले. उठ ना तिथनं. हे बघा, आता तिनं पट्टी काढून टाकला नाही, राग आला तिला सकाळी, तर काय झालं काय माहिती, तिला पट्टीही काढून टाकलं नाही डोक्याची, तर एवढं लागलेलं आहे तिला. तुम्हाला पट्टी केली असं वाटत असं काय जण म्हणतात पट्टी केली खोटं असेल, पैसे कमवण्यासाठी करते. माझ्या तोंडातले वाकडा येतो पण मी बोलत नाही. माझ्या लेकरांच्या बाबतीत जर कोण बोला ना, मी कोणाला सोडणार नाही, मी आई आहे. हां, मग ते कोणी पण असू दे, गेलं उडत. ए घाल बाया.